आता ही सरळ बाजू आहे, सरळवर सरळ बाजू ठेवायची. हां, आपण अस्तर लावून घेतलं. हे सरकायला म्हणून नको म्हणून खाली टाचण्या लावल्या मी. इथून दीड इंच आत यायचं, इथून दीड ते एक इंच आत यायचं. हं, आपल्याला पुढचा मुंडा कापायचा आहे, बरोबर. हे एकसारखं करून घ्यायचं. हे साईडचं असं कट करून टाकायचं. कट केलं की मग आता आपण ओपन करून बघूया. झाला आहे का आपला पुढचा मुंडा कट? हे पहा, हा इकडच्या साईडचा आणि हा इकडच्या साईडचा. हे बघ, हे पहा, आपला पुढचा मुंडा कट आहे.